नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नाखवा निघाला र निघाला बारांडोलीला. हात काय जोरीला र जोरीला र सागराला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला.
नमस्कार मंडळी, तर मी सुनील पडवी पुन्हा एकदा एका नवीन मासेमारीच्या व्हिडिओ तुमचे सर्वांचे स्वागत करते. तर मंडळी, नवीन उधाण चालू झाला आहे. आता बघूया या उधाणामध्ये, गेल्या उधाणामध्ये बघितलं असाल कशा प्रकारे आंबाड लागली होती. मस्त आंबाड, ही अशी आंबाड पहिल्यांदाच लागली असेल माझ्या माहितीत. तर चांगला सीझन गेला गेला आपला. आता बघूया या उधाणामध्ये कशा प्रकारे आंबाड लागते का नाही, नक्की तुम्हाला बघायला मिळेल. तर व्हिडिओ न स्किप करता बघा. आपल्या ऑलरेडी सकाळीच दोन डोल लावल्या आणि आता संध्याकाळी आता चाललोय. जवळजवळ संध्याकाळी साडेपाच झाले आणि आपल्या दोन डोली पुन्हा दुसऱ्या घेणार आहोत डोल लावण्यासाठी. आपल्या आता खाडीला आता हो भरतीसुद्धा लागली. चला लवकरात लवकर आता आपले डोले आहेत त्या डोली आपल्या होडीमध्ये घेऊया, त्यानंतर जाऊया डोल मासेमारीला. बघा सर्व डोली जे आता उधाण संपल्यानंतर भांग भांगमध्ये अशा डोली शिवल्या जातात. बघा थोडी आता शिवाचे बाकी आहेत ते तिथं शिवताना दिसतात, डोली फाटतात, तेच शिवाचे काम अशा जेव्हा मोकळा वेळ मिळतो त्या वेळेमध्ये केला जातो. बघा तेच तुम्हाला इथं बघायला मिळते.
हैया हो हैया हो हैया हो हैया हो.
तर मंडळी आपल्या दोन डोली या दो सकाळी दोन डोली लावल्या आणि आता दुसऱ्या दोन डोली आता आपण दुसरा पुन्हा आपल्या होडीमध्ये भरल्या दिसतात. बघा चला तर आपल्या आता होडीसुद्धा आपल्या आता खाडीतून आता निघत आहे. बघा बाकीच्या आता होड्यासुद्धा जायला तर सुरुवात झालेली आहे. चला आता आपण सुद्धा जाऊया. जाईत पण थोडे सिनेमॅटिक शॉट्स एन्जॉय करा संध्याकाळचे. संध्याकाळचा नजारा बघू शकता आपल्या खाडीमधला. खाडीला भरती लागलेली आताच. आणि बघा जसजसे होड्यासुद्धा जाता जाताना दिसत आहेत.
चला आपण सुद्धा जाऊया, ज्या दोन डोले आहेत त्यात लावूया. नंतर दोन डोले आपण लावल्या होत्या सकाळी, त्याच पालूया आणि बघूया कशा प्रकारे लागते आज आंबाड. गेल्या उदाहरणात बघितलं कशा आंबाड लागली, तर या उदाहरणामध्ये बघूया कशा प्रकारे आंबाड लागते.
हैया हो हैया हो हैया हो हैया हो नखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नखवा निघाला र निघाला बारांडोलीला. हात काय जोरीला र जोरीला र सागराला, हात काय जोरीला र जोरीला र सागराला.
झेंडूच्या फुलांचा तोरण बांधिला, झोटली होरी काय पाण्याला.
दुरून येऊन लाट गो आई, झेलतय ग माझे होरीला. धीरलय आलाय मनाला.
नखवा निघाला र निघाला बारांडोलीला, नखवा निघाला र निघाला बारांडोलीला. सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला. अंगारा लावून मस्तकी आई तरणीला भगवा जोरीला. ओ सांचे पाराला न मार्तंड शोभे, जसा मावरा शोभे डोलीला. अंगारा लावून मस्तकी आई तरणीला भगवा जोरीला.
आईचे नावाचा दिवा ठेविला, लाविली वात गो दिव्याला.
जमून भक्ताई तुझे गो आई, नावाचा जागर मांडीला.
मांडीला कारले
नखवा.
हा एक डोल आपले लावून झालेले आहे. दुसरी आता डोल ती सुद्धा लावून घ्या. त्यानंतर आपण जे दुसरा आपल्या ज्या सकाळी आपण डोल लावले त्या दोन त्या पालवाताना भेटूया. तर म्हणजे आपण ज्या दोन डोली घेऊन आलो होतो त्या बाहेरच्या दिशेने लावल्यात नाही, आपण सकाळी ज्या दोन डोल लावल्या होत्या त्या दडच्या दिशेने, आता त्या दडच्या दिशेने डोल आहेत त्यात आता पालवासाठी आलोय. आणि आता बघूया त्याच डोलीमध्ये कशा प्रकारे लागणार आहे तो, काय मावा लागणार नक्कीच तुम्हाला बघायला मिळणार आहे. बघा पाठीमागे डोल पार सुरुवात केलेली आहे. नजारा बघा पाठीमागचा एक नंबर असा नजारा, एक नंबर नजारा बघा, खतरनाक नजारा. आणि आपली आता पहिली डोलीचा सुद्धा जो ते आपला मावरा जमा होतो तोच आता आलेला आहे, दिसतोय मावरा. तर बघूया काय असेल मावरा. बघा मंडळी कशा प्रकारे मेहनत असते. आणि जावला बघा पहिल्या डोलीमध्ये डोल भरली जावल्याने. आता तुझा सुरुवात झाली आणि बघा चांगला जावला आला. बघा सावला दिसते जास्त याच्यामध्ये. का आलाय कुठे कुठे आंबाड सुद्धा दिसतोय बघा, जिवंत जावला आहे पण बघा जावला बघा असला मोठ्या मोठ्या साईजचा, कुठे कुठे आंबाड सुद्धा दिसतोय, आंबाड सुद्धा हा याच्यामध्ये. तर म्हणजे बघितला असाल पहिल्या डोलीमध्ये कशा प्रकारे जावला लागलाय, तर दुसरी डोल त्याच्या बाजूनेच आहे, म्हणजे एकदम दडक्या दिशेने डोल आहे. तर त्या डोलीमध्ये बघूया, यावेळी थोडा कमी आलाय, पण आत्ताच उदाहरण सुरुवात झालेली आहे, त्यामुळे चांगला जावला लागलाय डोलीमध्ये. बघा आपला डोल मासे आज पहिलाच दिवस आहे आणि पहिल्या दिवशी चांगला जवळा लागला बघा. याच्यामध्ये जेली फिश आहे बघा, एक जेली फिश आलाय बघा, विषारी जेली फिश बघा, लाल लाल दिसते. त्याला याचा शेडा लागला, खाजवल्यापेक्षा पर्याय नाही. किती पाण्यामध्ये त्याला यामध्ये आंबा जास्त आहे. हे बघा आंबाड, याच्यामध्ये जास्त आंबाड आली, जवळा कमी लागला पण आंबाड जास्त आली याच्यात. आपल्या डोलीमध्ये आंबाड दिसत आहे, पण कुठे कुठे आंबाड तुम्हाला बघायला मिळते बघा. या उदाहरणाप्रमाणे आंबाड दिसत आहे. चावल्याची साईज बघू शकताय, सर्व जिवंत असं चावला साईज बघा एका एका चावलाची. बघा मंडळी, आपण एक डोल पालवली, पहिली डोल, त्याच डोलीमध्ये जावला दिसते बघा. बघा धुतल्यानंतर जावला बघा, एकदम पांढरा शुभ्र जावला दिसते बघा. मोठा मोठा साईजचा जावला आहे सगळा
सकाळी येईल ना बरं लवकर. नको खाली.
बघा. तो आता सुकत लावला जातोय, जावला सुकत लावतात आता. आणि बघा आपल्या तो वाकटे आहेत, पण याच्यामध्ये जास्त बघायला तर वाकटे जास्त होते. दुसऱ्या यामधून काय मावरा निघलाय ना काय.